काय आलंय अफजल खानाचं फरमान इतकं हलकं वाटलं का राज शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढे कशाची मात बरी हे आणले पाच सोडली तुमच्या नाव साहेबांच्या ना ना पायावर हे सोडलं वतन आऊ साहेबांच्या पायावर सौराज्यासाठी लढता लढता खसतो तेव्हा अनंग ना हाड सावडताना ज्या हाडात शिवाजी शिवाजी सौराज्य सौराज्य आवाज येईल जे त्यांची समजा खुशाल घेऊन टाका